परिसराचं असणारं वैभव, कारण साधू हे गावाचं वैभव असतं. साधू ही गावाची आयडेंटिटी असते, साधू ही गावाची ओळख असते. आमच्या पाठीशी असताना आणि आई भवानीचा वरद हस्तांच्या शिरावरती असताना काय अशक्य आहे? आम्ही करू आपलं स्वप्न पूर्ण. चार मावळे हाताशी धरले छत्रपतीने आणि या महाराष्ट्रावर भगवा फडकून दाखवलाय महाराज. छत्रपती शिवाजी महाराज देणारी दुसरी तिसरी कोणी नाही, एक जननी आहे, माय आहे. पडलं खाली ना हा पडला प्रेताच्या अंगावर. प्रेत यात्रेच्या मागचे सगळे यालेच बोलायला लागले, का किती नालायक माणसं आहे हो. कशा रेवा रेवा. तो म्हणे शिल्लक नका बोलू, ज्याच्या अंगावर पडलो म्हणे तो काहीच नाही म्हणून राहिला. कठीणच आहे की नाही. एक जण केलं गाडीवर बसलं, बायको बसली मागं, निघलं वाऱ्यासारखं. समोर आला गतिरोधक, त्याला काही दिसला नाही, पण बाईले दिसला. बाईनं मारली त्याच्या पाठीवर थाप. किती जोरात हाणता गाडी, थांबा थांबा थांबा, समोर गतिरोधक आहे. आता कशाचा थांबा थांबा आणि कशाचं काय, ब्रेक दाबेपर्यंत गाडी उडली ना उडली, बाई नाही पडली, तिच्या पायातली स्लीपर पडली. तिनं पुन्हा मारली खांद्यावर थाप त्याच्या. अरे किती जोरात हाणता गाडी, पडली असती रे बे, थांबा आता जरा गाडी, माझी चप्पल पडली. त्यानं इथं ब्रेक दाबले तर पार गाडी त्या तिथं जाऊन उभी राहिली. त्यानं रोडच्या बाजूला गाडी पार्क केली, उतरली बाई गाडीवरनं खाली आणि मागं पडलेली चप्पल आणायला गेली. आता हायवे रोड, त्या रोडच्या बाजूला एक पागल बाई कागद येसून राहिली. तिनं पाहिलं गाडी रिकामीच आहे म्हणून. तिनं कागद याच्याचा कार्यक्रम सोडला, आली न बसली याच्या मागं. याले वाटलं वामण्याची माणूस आहे. अरे यानंही गेअर टाकला आणि गेला घेऊन. म्हणजे लोक का सुधीत आहेत का महाराज? नशा पीना छोड तेरा कभी बढ़ेगा मोल, मेरी बात मान प्यारे मेरी बात मान. माणसातला माणूस पण हरवते महाराज तिथे, आहे ना. भारताला स्वातंत्र्य मिळून कितीतरी काळ उलटला, पेपराचा फ्रंट पेज जर उघडला तर काय वाचायला मिळते आम्हाला? हिंसाचार, भ्रष्टाचार आणि बलात्कार. कोपर्डी सारखे प्रकरण आजही आम्हाला चालायला मिळत आहेत महाराज, आहे ना. माणूस माणूस नाही राहिला. देखलेली ऐकलेली माणसे गेली कुठे, पुस्तकातून वाचलेली माणसे गेली कुठे. रोज अत्याचार होतो, रोज अत्याचार होतो आरस्या तुझ भोवती, आरशाला भावलेली माणसे गेली कुठे कुठे कुठे. माणसातला माणूसपणा हरवत आहे महाराज, है ना? माणसाला माणूस बनवण्यासाठी या विचाराची गरज आहे. हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसासी माणसा सम वागणे. माणसाने माणसासी माणसाप्रमाणे वागणे.